नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, ज्यामध्ये की तुम्हाला आता दहा लाख रुपयापर्यंतची राशी व पाच लाख रुपयापर्यंतची राशी मिळणार आहे.
आहे.
ती कुणाला मिळणार आहे, कशी मिळणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नवीन शासन निर्णय आलेला आहे, सर्व काही माहिती या अपडेट आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि संपूर्ण जी आर बघून घेऊया. त्या अगोदर तुम्ही बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर तो जी आर आता बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग कार्यालयाचा पत्तासुद्धा इथं दिलेला आहे. रायगड भवन, पहिला मजला, बेलापूर, नवी मुंबई. तर तुम्ही बघू शकता दूरध्वनी क्रमांकसुद्धा इथं दिलेला आहे त्यांनी, ईमेल ॲड्रेससुद्धा त्यांचा इथं टाकलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की हा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आलेला आहे, निर्गमित झालेला आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. तर इथं तुम्ही बघू शकता प्रति बघा, विभागीय उपायुक्त म बा वी सर्व, जिल्हा कार्यक्रम अधिकारी म बा वी जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. तर या सर्वांना ही जी याची जी प्रत आहे, प्रती आहे, यांच्या प्रती ही जे जी आर आहे किंवा परिपत्रक आहे हे काढण्यात आलेलं आहे. तर विषय बघूया इथं, विषय बघा काय आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा कर्तव्य बजावताना अपघा अपघाती मृत्यू झाल्यास सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या कर्तव्य बजावत असताना म्हणजे ड्युटीवर असताना त्यांचा जर अपघाती मृत्यू झाला किंवा कुठल्याही प्रकारे जसा मृत्यू झाला तर त्यांना सानुग्रह जे अनुदान आहे ते लागू करण्याबाबतचा हा शासन आदेश आलेला आहे. तर खाली बघा संदर्भ दिलेला आहे. तर महिला व बाल विकास विभा विभाग महाराष्ट्र राज्य यांचा शासन निर्णय क्रमांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय होता त्याच्या अनुसरूनच हा जो नवीन शासन निर्णय हा आलेला आहे. तर इथं बघा तुम्ही, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रुपये पाच लक्ष एवढे सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत उपरोक्त शासन निर्णयात नमूद आहे. आपल्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा अपघातात मृत्यू झाल्यास सानुग्रह अनुदानासाठीचा प्रस्ताव या कार्यालयास सादर करताना खालील नमूद कागदपत्रे जिल्हा कार्यक्रम अधिकारी बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सा स्वयंसाक्षांकित तयार सादर करावा. बघा, स्वयंसाक्षांकित करून सादर करावा.
तर कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत हे सुद्धा इथं लिहिलेलं आहे. तर बघा, पहिल्या नंबरवर आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मृत्यू प्रमाणपत्र. तर बघा, मृत्यू प्रमाणपत्र हे खूप जरुरी राहणार आहे तुम्हाला हे जे सानुग्रह अनुदान घेण्यासाठी. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकावर आहे अंगणवाडी सेविका मदतनीस या अपघातात मृत्यू पावल्याचा पुरावा, प्रथम खबर अहवाल, पंचनामा. तर बघा, पंचनामा वगैरे म्हणजे प्र अपघातात मृत्यू झाल्याचा जो पुरावा असतो तो सुद्धा तुम्हाला तिथं द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकावर आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या वारसाचा सानुग्रह अनुदान मिळण्यासाठी अर्ज. म्हणजे आता तुमचा जो वारस आहे, जो तुम्ही नॉमिनीज आहे, त्यांनी अर्ज करायला पाहिजे तुमच्या कुटुंबियांनी. तो अर्ज केल्याशिवाय तुम्हाला हे सानुग्रह अनुदान मिळणार नाही आहे. त्याचबरोबर सक्षम अधिकाऱ्याचे वारस प्रमाणपत्र. आता तुमचे जे कुटुंबीय आहेत ते तुमचेच वारस आहेत याचे प्रमाणपत्रसुद्धा त्यांना द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांनी संबंधिताचे अपघातात निधन झाल्याबाबतचे प्रमाणपत्र. तर बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे संबंधितांचे अपघातात निधन झाल्याचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला यांच्याकडून घ्यावं लागणार आहे आणि ते तिथं सबमिट करावं लागणार आहे. त्याचवेळेस तुम्हाला हे सानुग्रह जो आहे दहा लाखाचा किंवा पाच लाखाचा हा तुम्हाला मिळणार आहे. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या ड्युटीवर असताना, कर्तव्य बजावत असताना अपघातात मृत्यू झाल्यास त्यांना आता दहा लाख रुपयेपर्यंत, त्याचबरोबर पाच लाख रुपये जर अपंगत्व आलं तर पाच लाख रुपये, मृत्यू झाल्यास दहा लाख रुपयाची जे सानुग्रह अनुदान आहे, मदत निधी हे तुम्हाला, सहाय्य निधी हे तुम्हाला मिळणार आहे, म्हणजेच तुमच्या कुटुंबियांना मिळणार आहे. तर अशा प्रकारे हा जो शासन निर्णय आलेला आहे हा आलेला आहे. त्याचबरोबर आता इथं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे, जे प्रकल्प अधिकारी आहेत यांचं, बाल विकास प्रकल्प अधिकारी, तर ते कोणतं आहे तर बघा, प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येते की श्रीमती श्रीम, तर इथं तुम्ही बघू शकता तुमचं नाव इथं तुम्हाला टाकावं लागणार आहे. त्याचबरोबर त्याखाली बघा, या एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, आता इथं प्रकल्पाचं नाव तुम्हाला टाकावं लागणार आहे. नागरी आहेत की ग्रामीण आहेत, तर जर तुम्ही नागरी प्रकल्पातील असाल तर तुम्हाला नागरी प्रकल्प करायचा आहे, ग्रामीणमधील असाल तर प्र ते ग्रामीण करायचं आहे, तर आणि आदिवासीमधील असाल तर आदिवासी प्रकल्प तुम्हाला इथं करायचा आहे. त्याचबरोबर इथं बघू शकता तुम्ही तारीख जे आहे ते तुम्हाला ता तारीख नाही सॉरी ता तालुका टाकायचा आहे, तालुकाचं ठिकाण तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याचबरोबर जिल्हा कोणता आहे तो जिल्हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही दिनांकाचं आहे, तर दिनांक इथं तुम्हाला तारीख पासून अंगणवाडी सेविका मदतनीस पदावर कार्यरत होत्या तर बघा, तुम्ही तुमची जे जॉईनिंग झाली, तुम्ही अंगणवाडीमध्ये कामावर केव्हा रुजू झाले, तुमचे अपॉइंटमेंट कधी झालं, ती तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यांचा दिनांक या रोजी अपघाती मृत्यू झाला आहे, म्हणजे तुमचा अपघाती मृत्यू कोणत्या दिवशी झालेला आहे ते तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. तर उपलब्ध मृत्यू प्रमाणपत्राच्या आधारे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात नमूद सानुग्रह अनुदानासाठी सदर प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तर हे तुम्हाला बालविकास प्रकल्प अधिकारी देणार आहेत हे प्रमाणपत्र आणि हे तुम्हाला त्या अर्जासोबत लावायचं आहे. तर इथं दिनांकसुद्धा खाली तुम्हाला टाकावे लागणार आहे आणि त्यांची सही सिक्का इथं राहणार आहे प्रकल्प अधिकाऱ्यांचा. तर अशा प्रकारे हे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला तिथं भेटून जाईल आणि ते तुम्हाला पुढे अर्जासोबत तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो सानुग्रह तुमच्या कुटुंबियांना आहे तो मिळणार आहे. तर अशाबद्दलचा एक कोविड नाईन्टीनमध्ये जे मृत्यू पावलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस होत्या यांच्याबद्दलचा सुद्धा एक शासन निर्देश शासन आदेश निर्गमित झालेला होता, ज्यामध्ये की जे कोविड नाईन्टीनमध्ये सेवा देताना आपली सेवा देताना ज्या मृत्यू झाल्या होत्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई त्यांना पन्नास लाख रुपये प्रत्येकीला सानुग्रह जे अनुदान आहे ते मिळालं होतं आणि त्याचा शासन निर्णयसुद्धा आलेला होता. तो जी आर आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही तो बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.